नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट, गुड न्यूज, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय असणार आहे आनंदाची बातमी, काय असणार आहे गुड न्यूज, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच लाडक्या Creative Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करून टाकायचे आहे, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे आनंदाची बातमी असेल, योजना असतील, एज्युकेशन अपडेट असेल, ही वेळोवेळी पाहायला मिळतात. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पोहोचवा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, आनंदाची गुड न्यूज समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना एकत्र 3000 रुपये बँक खात्यामध्ये जमा होणार. तुमचे नाव आहे की नाही लिस्टमध्ये चेक करा. तर पहा, Ladki Bahin Yojana September list. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्त्याबाबत थोडक्यात माहिती समोर आलेली आहे. 1500 अधिक 1500 बरोबर 3000 रुपये लाभार्थ्यांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे, कारण सप्टेंबर महिन्याचे सुरुवातीचे 10 दिवस उलटून गेले असतानाही टीप आपल्याला दिलेला आहे. लेखाची तारीख 10 सप्टेंबर 2025 आहे, म्हणजे आपल्याला 10 सप्टेंबर 2025पर्यंत पैसे भेटणार होते, परंतु काही कारणास्तव ते भेटलेले नाही आणि त्याच निमित्ताने आता ऑक्टोंबरमध्ये आपल्याला 10 तारखेपर्यंत हे जो हप्ता आहे तो आपल्याला वितरित केला जाऊ शकतो. ऑगस्टच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती न आल्यामुळे दोन्ही हप्ते आता एकत्र येण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता. सध्या दोन्ही महिन्यांचे हप्ते आता प्रलंबित असल्यामुळे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही हप्त्यांचे अनुदान आता एकत्र मिळण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच आपल्याला 3000 रुपये मिळण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. हप्ता लांबीवर जाण्याची प्रमुख कारणे काय आहेत आपण थोडक्यात पाहूयात. यापूर्वी जेव्हा हप्ता लांबीवर गेला आहे तेव्हा त्या पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यात जमा झालेला आहे, परंतु सप्टेंबरचे सुरुवातीचे दिवस उलटूनही ऑगस्ट हप्ता जमा झालेला नाही आहे आणि त्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र येतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पैसे कधी मिळण्याची शक्यता, अंदाजित तारीख आपण पाहूयात. लेखातील माहितीनुसार सणासुदीच्या मुहूर्त साधून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जातात. त्यानुसार नवरात्रीच्या काळात हा 3000चा जो हप्ता आहे तो मिळू शकतो असं देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. 3000 रुपयाचा हप्ता तुम्हाला नवरात्रीच्या कालावधीमध्ये देखील हस्तांतरित केले जाऊ शकते, भेटू शकते. त्यामुळे नक्कीच ही आनंदाची अपडेट होती. अजून देखील तारीख जी आहे ती जाहीर झाली नाही आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त माता भगिनीपर्यंत शेअर करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जय महाराष्ट्र, वंदे मातरम.